दर शनिवारी मुंबई पोलीस दलामध्ये तक्रार निवारण दिन साजरा केला जातो, ज्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये असणारे विविध अर्ज, गुन्हे यातील जे अर्जदार तक्रारदार आहेत त्यांच्या अडीअडचणी विचारला विचारणा केली जाते व त्यावर उपाययोजना किंवा त्यावर कारवाई केली जात असते. विशेष करून दर दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी महिलांसाठी हा विशेष तक्रार निवारण दिन साजरा केला जातो. आज झोन वन हद्दीमधील आमच्या सात पोलीस स्टेशनमध्ये जवळजवळ एकशे बावीस तक्रारदारांना या दिनानिमित्त पोलीस स्टेशन्समध्ये बोलवण्यात आलं होतं. त्यांच्या त्यापैकी जवळजवळ एकसष्ट लोकांच्या तक्रारींचं निरसन करण्यात आलेलं आहे. एकूण आलेल्या तक्रारदारांमध्ये जवळजवळ बेचाळीस महिलांचा समावेश आहे. दर शनिवारी होणाऱ्या या उपक्रमामध्ये आपल्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही कर्तव्यबद्ध आहोत. तरी आपण पोलीस स्टेशनमध्ये येऊन नागरिकांनी अडचणी आमच्या समक्ष मांडाव्यात, जेणेकरून त्यावर उपाययोजना करणं, कारवाई करणं आम्हाला शक्य होईल. धन्यवाद. जय हिंद.